हाय, गुड मॉर्निंग सर्वांना. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर पीक विमा संदर्भामध्ये जे सात जिल्हे आहे त्या सात जिल्ह्यांना खूप मोठ्या प्रमाणावरती फटका बसलेला आहे. म्हणजेच अद्यापही एक रुपयासुद्धा पीक विमा त्या जिल्ह्यामध्ये भेटलेला नाही आहे. तर ते कोणते जिल्हे आहे तर त्याची आपण सविस्तर अपडेट घेणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर शेतकरी मित्रांनो, या सात जिल्ह्यातील शेतकऱ्यां शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची बातमी आहे. पण तर ते कोणते सात जिल्हे आहे तर त्यामध्ये पहिल्या क्रमांकावर आहे सातारा, त्यानंतर सोलापूर, लातूर, अमरावती, त्यानंतर हिंगोली, नाशिक आणि अहमदनगर. तर या शेतकऱ्यांना अद्यापही एक रुपयाचं सुद्धा पीक विमा वाटप हे झालेलं ना नाही. तर दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामातील अपुऱ्या पावसामुळे निर्माण झालेल्या प्रतिकूल परिस्थितीमुळे आता सातारा, त्यानंतर सोलापूर, तसेच लातूर, अमरावती, हिंगोली, नाशिक आणि अमरावती, त्यानंतर अहमदनगर या जिल्ह्यातील पीक विम्याचं अग्रिम केंद्र सरकारच्या तांत्रिक सल्लागार समितीने फेटाळलेले आहेत. केंद्रीय कृषी विभागाचे अतिरिक्त सचिव प्रमोद कुमार मेहरडा यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या समितीच्या या सात जिल्ह्यातील अग्रिम नुकसानीने आता पीक कापणी प्रयोगानंतर या शेतकऱ्यांना पीक विमा दिला जाणार आहे, अशी माहिती समोर येत आहे. विशेष म्हणजे जे काही आपल्या पीक विमा असतो तो लागू करण्यासाठी अग्रिमसाठी दावे देखील दाखल करण्यात आलेले आहेत. त्यात राज्य सरकारने केवळ पर्जन्यमान पर्जन्यमानाचा विचार केला आहे. त्यातच दुष्काळ दुष्काळ नियमावली किंवा योजनेचा अन्य मार्गदर्शक तत्वांचे पालन केले नसल्याचे देखील सांगण्यात आलेले आहेत. केंद्रीय समितीने के पीक विमा कंपनीच्या बाजूने निकाल दिला आहे आणि त्यामुळे यावर्षी पहिल्या टप्प्यात चाळीस तालुके, त्यानंतर एक हजार एकवीस एक हजार दोनशे एक्केचाळीस महसूल मंडळात दुष्काळ हा जाहीर करण्यात आलेला आहे आणि यामुळे जिल्हा अधिकाऱ्यांच्या पातळीवर अग्रिमसाठी पीक विमा कंपन्यांनी दावे केलेले आहे. मात्र बहुतेक ठिकाणी कंपनीच्या कंपन्यांनी राज्याच्या तांत्रिक सल्लागार समितीकडे दाद मागितली होती. त्यानंतर अग्रिमची रक्कम देण्याचे आदेश देखील देण्यात आलेले होते. त्यामध्ये अहमदनगर, नाशिक, हिंगोली, सातारा, सोलापूर, अमरावती आणि लातूर या जिल्ह्यात अग्रिमबाबत केंद्रीय तांत्रिक सल्लागार समितीने झालेल्या बैठकीत पीक विमा कंपन्यांचे प्रतिनिधी देखील हजर होते आणि यातच S B T Reliance, H D F C, Oriental Insurance या कंपन्यांनी देखील देखील समावेश होता. त्यातच पावसाअभावी एकवीस दिवसांनी पावसाचा पडलेला खंड, त्यामुळे शेती पिकाचे झालेले नुकसान, तसेच पावसाच्या विचलनाने ग्राउंड शूटिंग फोटो हे दोन ट्रिगर वापरण्यात आलेले आहेत. त्यानुसार ग्रामीण अग्रिमची मागणी केलेली आहे. यावरच केंद्रीय समितीने राज्य सरकारने प्रोटोकॉलचे पालन केले नाही आणि टंचाई व्यतिरिक्त अन्य प्रभावी ट्रिगरचा विचार देखील केलेला नाही असे सांगण्या असे मत मांडले आहेत. रिलायन्स कंपनीने अमरावती जिल्ह्यातील एक्केचाळीस महसूल मंडळामध्ये आक्षेप घेतलेला होता. मात्र तेथील अधिसूचना मार्गदर्शक सूचनांशी सुसंगत नव्हत्या. यानंतर एच डी एफ सी कंपनीने सुद्धा हिंगोलीमधील तेवीस महसूल मंडळात आक्षेप घेतलेला होता. त्यानंतर त्यांनी चार दावे निकाली काढलेले असून उर्वरित छत्तीस जिल्ह्यातील पीक कापणी प्रयोग प्रयोगात कोणतीही कमतरता नसल्याने नसल्याचे सांगितलेले आहे. आणि त्यानंतर ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीने अहमदनगर, नाशिक, सोलापूर आणि सातारा या जिल्ह्यात सुद्धा अग्रिम देण्यास नकार दिलेला होता. तेथे अग्रिमसह पीक नुकसानीच्या सर्वेक्षणावरही त्यांनी आक्षेप घेतलेला आहे. यातच सातारा जिल्ह्यातील कांदा पिकाच्या विम्याचा मुद्दा कंपनीने उपस्थित केला असता सोयाबीन व मकाचा अग्रिम आधी दिलेला आहे असे देखील त्यांचे सांगण्यात आलेले आहे. त्यानंतर आपण पाहतो की सोलापूर, सातारा, अमरावती, नाशिक, हिंगोली आणि अहमदनगरचा जिल्ह्याचा पीक विम्याचा ज्या अग्रिम पीक विम्याची प्रतीक्षेत जे शेतकरी असतील त्या सर्व शेतकऱ्यांसाठी ही खूप महत्त्वाची बातमी आहे. एकंदरीत सरकारच्या तांत्रिक सल्लागार समितीने हे अपील फेटाळून पीक विमा कंपनीच्या बाजूने निकाल देत केंद्रीय कृषी विभागाने आयुक्त सचिव प्रमोद कुमार मेहरडा यांच्या अध्यक्षतेखाली ते त्या बैठकीत या सात जिल्ह्यांना पीक विमा फेटाळण्यात आलेला आहे. त्यामुळे पीक कंपनी प्रयोगानंतर त्यांना हा उर्वरित पीक विमा दिला जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होतं सात जिल्ह्यातील महत्त्वाचं असं अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.